लसीकरण यावर आधारित gk प्रश्न. जगातील सर्वात पहिली लस कोणत्या रोगासाठी विकसित करण्यात आली होती? देवी. दोन. लसीचा जनक म्हणून कोण ओळखले जातात? Edward Jenner. तीन. बी सी जी लस कोणत्या आजाराविरुद्ध दिली आहे? क्षयरोग. प्रश्न चार. ओ पी व्ही म्हणजे काय? ओरल पोलिओ व्हॅक्सिन, तोंडावाटे दिली जाणारी पोलिओ लस. पाच. भारतात लसीकरण कार्यक्रम सुरू झाल्याचे वर्ष कोणते? एकोणीसशे पंच्याऐंशी. सहा. पल्स पोलिओ कार्यक्रम भारतात केव्हा सुरू झाला? एकोणीसशे पंच्याण्णव. सात. भारतात पोलिओचा शेवटचा रुग्ण केव्हा आढळला? जानेवारी दोन हजार अकरा. आठ. बी सी जी लसीचे पूर्ण रूप काय आहे? बॅसिलस कोलोमेट्रिक गेल. नऊ. कोणती लस जन्मताच दिली जाते? B C G, O P V, O आणि हेपॅटायटिस बी. दहा. कोविड नाईन्टीन लसीसाठी भारतात सर्वप्रथम कोणत्या दोन लसींना मान्यता मिळाली होती? कोव्हॅक्सिन आणि कोविशिल्ड.